दारी रांगोळी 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 काढीन, तुला वाजत गाजत घरात मी आणीन. पुरणाच्या पोळीच जेवण वाढीन, तुला तुला लगीन करशील का?
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भाऊ यूट्यूब चॅनलमध्ये जितू क्रिएशनमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ म्हणजे खूप ट्रेंडिंगला चाललेला व्हिडिओ आहे आणि तुम्ही प्रिव्ह्यूमध्ये बघितलं असेल की आजचा व्हिडिओ कसा आहे तो. तर चला आपण बघूयात की व्हिडिओ कसा तयार करायचा ते. तर सगळ्यात आधी आपल्याला व्ही पी एन कनेक्ट करून घ्यायचे. व्ही पी एन कनेक्ट झाल्यानंतर तुम्हाला काय करायचे, कॅपकट ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचे आणि न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचे. न्यू प्रोजेक्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ज्या व्हिडिओची ह्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर तिथून तुम्ही डाउनलोड करून हा व्हिडिओ अशा प्रकारे इथे ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर तुम्हाला काय करायचे, सगळ्यात आधी थोडंसं महत्त्वाचं काम करायचं आहे. याची जी व्हिडिओची जी लेंथ आहे तर हा व्हिडिओचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे तर इथे स्प्लिट मारायची आणि ते बघू शकता डिलीट करून टाकायची. आणि ते झाल्यानंतर व्हिडिओवरती क्लिक करायचे, थोडंसं इकडं असं स्क्रोल करायचे. स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट ऑडिओचं इथे ऑप्शन बघायला मिळून जाईल. तर त्या एक्स्ट्रॅक्ट ऑडिओवरती क्लिक करायचे. एक्स्ट्रॅक्ट ऑडिओवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता की ते आपलं ऑडिओ झालेला आहे ॲड. आणि थोडंसं इथे चार सेकंदापाशी आल्यानंतर चार सेकंदापाशी आल्यानंतर तुम्हाला काय करायचं, सिम्पली ते स्प्लिट ॲड करायची आहे. स्प्लिट मारल्यानंतर आणि इथे स्प्लिट केल्यानंतर ही जो हा जो आपला पार्ट आहे एक्स्ट्रा पार्ट, हा जो आपला पार्ट आहे तर ह्या पार्टवरती असं क्लिक करायचं आहे आणि थोडंसं स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथे रिप्लेसचं ऑप्शन बघायला मिळून जाईल. तर त्या रिप्लेसच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि फोटोजमध्ये जाऊन तुमची जी काही इमेज आहे ती इथे तुम्हाला ॲड करून घ्यायची आहे. तर इमेज ॲड केल्यानंतर तुम्हाला सिम्पली असं याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि ॲडजस्ट करून घ्यायची आहे. ॲडजस्ट झाल्यानंतर तुम्ही बघू शकता आपलं ते झालेलं आहे. आता ओव्हरलेवरती क्लिक करायचं मित्रांनो आणि ॲड ओव्हरलेवरती क्लिक करून तुम्हाला हे जे डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक दिलेली आहे तिथून तुम्ही व्हिडिओ आणि हे जे फॉन्ट आहे ते इथे डाउनलोड करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता ते झाल्यानंतर इथे सुद्धा आपल्याला एक ओव्हरले ॲड करायचे, ते सुद्धा बघू शकता आपण ओव्हरले इथे ॲड केलेले आहे.
मित्रांनो व्हिडिओ आता आपला थोडं रेडीच होत चाललेला आहे. आता इमेजवरती क्लिक करून त्या ॲनिमेशनवरती क्लिक करायचे. ॲनिमेशनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं थोडंसं लोड होईल. लोड झाल्यानंतर तुम्हाला तुम्ही ॲनिमेशनमध्ये येता आणि कॉम्बोवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. कॉम्बोवरती क्लिक केल्यानंतर थोडंसं असं इकडं स्क्रोल करायचं. स्क्रोल केल्यानंतर तुम्ही बघू शकता झूम इन नावाचं ऑप्शन तुम्हाला इथं मिळायला मिळेल तुम्हाला. तर त्याच्यावरती क्लिक करायचे आणि ते ते ॲनिमेशन ॲड करायचे. ते झाल्यानंतर आता सिम्पली आपल्याला इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे. तुम्ही बघू शकता इथं आपल्याला इफेक्ट्स नावाचं एक फंक्शन बघायला मिळून जाईल. तर ते इफेक्ट इफेक्टवरती क्लिक करायचे आणि व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचे. व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्यानंतर थोडंसं इथं लोड होईल. ते झाल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं हॅलो ब्लर नावाचं इफेक्ट आहे. तर त्या हॅलो ब्लर नावाच्या इफेक्टवरती असं क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर याची जी लेंथ आहे ती ह्या फोटो एवढीच ठेवायची आहे आपल्याला आणि ॲडजस्ट करायची आहे आपल्याला अशा प्रकारे. आता ते झाल्यानंतर आपल्याला काय करायचं मित्रांनो, ह्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आणि थोडंसं इकडं स्क्रोल करायचं आणि फिल्टरवरती क्लिक करायचे. फिल्टरवरती क्लिक केल्यानंतर थोडंसं इथं लोड होईल. मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा आणि व्हिडिओला लाईक देखील नक्की करा आणि कमेंटमध्ये देखील नक्की कळवा की व्हिडिओ कसा आहे ते. ठीक आहे. तर ते झाल्यानंतर फिल्टरमध्ये आल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं आपल्याला फोर के सिलेक्ट करायचं आहे आणि इथे अप्लाय टू ऑलवरती क्लिक करून आणि परत ॲडजस्टवरती क्लिक करायचं आहे. थोडंसं इकडे स्क्रोल केल्यानंतर शार्पन जे आहे तर ती तुमच्या ह्याने ठेवायची आहे. तर मी थर्टी थ्री एवढी ठेवतो आणि ते पण अप्लाय टू ऑलवरती क्लिक करतो. ते डनवरती क्लिक करायचं आहे. आता ते झाल्यानंतर तुम्ही बघू शकता आपलं व्हिडिओ रेडी आहे. तर तुम्हाला जर इथे तुमचा लोगो वगैरे ॲड करायचा असेल तर सिम्पली ते टेक्स्टवरती क्लिक करायचं आणि ॲड टेक्स्टवरती क्लिक करून तुमचे जे काही लोगो आहे तर तो इथे ॲड करू शकता तुम्ही. सिम्पली अशा प्रकारे तुम्हाला तुमचा लोगो वगैरे ॲड करायचा असेल तर करू शकता. ठीक आहे.